आपण बघत आहात जनतेचा बुलंद आवाज, NIRBHID NEWS NASHIK, लोकहितासाठी एक पाऊल पुढे. नमस्कार, मी Nandkumar Jadhav, NIRBHID NEWS NASHIK या वृत्तवाहिनीवर आपले सहर्ष स्वागत करतो. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर यांनी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना सदिच्छा भेट देण्यास सुरुवात केलेली आहे व त्यांना त्याचा चांगलाच प्रतिसाद मिळताना दिसून आला. लोकसभा निवडणुकांची सध्या सर्वत्रच रणधुमाळी सुरू झालेली असून सर्वच पक्षाचे उमेदवार आपापल्या परीने प्रचाराची रणनीती आखून राजकीय क्षेत्रात कार्यरत असलेल्या विविध पक्षीय पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेताना दिसून येत आहेत. आज छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष व मराठा क्रांती मोर्चाचे मुख्य समन्वयक असलेले करण गायकर यांना नुकतीच वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीने नाशिक लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. याच पार्श्वभूमीवर उमेदवार करण गायकर यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे नेते वामनराव गायकवाड, जिल्हा प्रमुख पवन पवार, महानगर प्रमुख अविनाश शिंदे व वंचित बहुजन आघाडीचे जिल्हास्तरीय कार्यकर्ते या प्रचार कार्यात सक्रिय झाल्याचे दिसून आले आहे. वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते नागरिकांच्या प्राथमिक स्वरूपाच्या गाठीभेटी घेताना दिसून आल्याचे समजते. आज वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर यांनी मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख, रिपाईचे जिल्हा नेते किशोर घाटे, सामाजिक कार्यकर्ते काळू काळे, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख योगेश गांगुर्डे यांना सदिच्छा भेट दिली. यावेळी सलीम मामा शेख यांनी उमेदवार करण गायकर यांचा सत्कार केला. या प्रसंगी उमेदवार करण गायकरांनी आपली उमेदवारी कशासाठी आहे व आपण उमेदवारी करून काय करणार आहोत, विकासाचे कोणकोणते मुद्दे आपले असणार आहेत, याबाबत NIRBHID NEWS NASHIK या वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
वंचित बहुजन आघाडी छावा क्रांतीवीर सेनेचा मी अधिकृत उमेदवार आहे. नाशिक लोकसभेसाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला, त्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता शेतकरी, सहकार, शिक्षण, कामगार या सगळ्या घटक वर्गासाठी, या सगळ्या घटक वर्गाला न्याय देण्यासाठी ही माझी उमेदवारी आहे. नाशिकला एक चांगला दर्जा आणि या नाशिकसाठी चांगलं स्रोत बनण्याचं पर्यटन आहे. पर्यटनाच्या माध्यमातून अनेक विकासाची डेव्हलपमेंट आहे. या ठिकाणी रेल्वेचा प्रश्न आहे, विमानसेवेचा प्रश्न आहे. तत्कालीन खासदार यांनी फक्त स्वतःचा प्रचार करून स्वतःची संपत्ती वाढवलेली आहे. त्यांनी जनतेचा कुठेही विकास केला नाही. शेतकऱ्यावर एक शब्द ते बोलत नाही. त्यांना शेतकऱ्याच्या एक प्रश्नाची जाणीव नाही. मराठा समाजाची मतं मिळून मराठा समाजाच्या जोरावर 2 वेळा खासदार झालेले आतापर्यंत समाजाच्या कुठेही आंदोलनात आले नाही आणि पुन्हा एकदा समाजाची मतं ह्या लोकांना पाहिजे. मराठा क्रांती मोर्चात मी सातत्यानं गेल्या 15 वर्षापासून काम करतोय. मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी लढा उभा केल्यापासून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्या त्यावेळेस मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून जातीय तेढ निर्माण करणाऱ्या लोकांना एक चपराक दिलेली आहे आणि म्हणूनच ही उमेदवारी या नाशिक लोकसभा मतदारसंघातून मी करतोय. माझं विजन स्पष्ट आहे. कुठल्याही नेत्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा माझ्या मतदारसंघात विकासाची गंगा आणून माझे जे तरुण बेरोजगार आहेत त्या तरुणांना रोजगार निर्मिती कशा पद्धतीने करता येईल, त्या तरुणांसाठी त्यांच्या भविष्यासाठी चांगले उद्योगधंदे, कारण या मतदारसंघामध्ये 4 MIDC आहेत, त्या MIDC मोठे प्रोजेक्ट आणून हे बेरोजगार जी तरुणाई आहे त्या तरुणाईच्या हाताला काम देणं हे माझं प्रथम कर्तव्य आहे. मराठा क्रांती मोर्चाचा प्रश्न जो मी 15 वर्षापासून घेतोय तो श्रद्धेय बाळासाहेबांच्या आशीर्वादानं मी लोकसभेत सुद्धा त्या प्रश्नासाठी भांडेल. मराठा योद्धा जरांगे पाटलांच्या ज्याही मागण्या आहेत त्या मागण्यांशी मी शेवटपर्यंत प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर 12 बलुतेदार 18 पगड जातीच्या सर्व समाज बांधवांना एक संघ ठेवून एक दिशेनं विकासाकडे घेऊन जाण्याचं माझं वचन या ठिकाणी मी देतो. आणि या लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी ज्या पक्षाचा मी अधिकृत उमेदवार आहे, श्रद्धेय बाळासाहेबांचे विचार आपण सगळ्यांनी आत्मसात करून माझ्यासारख्या चळवळीतील शेतकरी पुत्राला यावेळी लोकसभेत पाठवावं एवढं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.
तसेच वंचित बहुजन आघाडीचे उत्तर महाराष्ट्राचे नेते वामनराव गायकवाड यांनी आपल्या उमेदवाराच्या प्रचाराला कार्यकर्त्यांनी आता लागले पाहिजे असेही आवाहन त्यांनी केले.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी करण गायकर या तरुणाला, उद्या तरुणाला नाशिक लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. गेली अनेक वर्षापासून बाळासाहेब संबंध महाराष्ट्रभर गर्जना करून सांगतात की या देशातला सर्वसामान्य माणूस जो गरीब आहे, जो शेतकरी, जो मराठा समाजातले जे गरीब झालेले लोक आहेत, अशा लोकांपर्यंत खऱ्या अर्थाने विकासाची गंगा आणि राजमार्ग त्याकडे त्यांना नेलं पाहिजे. म्हणून बाळासाहेबांची अनेक वर्ष धडपड राहिली आहे तर जो गरीब मराठा आहे त्या मराठाला उमेदवार देऊन त्याला लोकसभेत विधानसभेत पाठवण्याची त्यांची पहिल्यापासून त्यांनी मुद्दा उचलला आहे आणि तो मुद्दा त्यांनी या ठिकाणी करण गायकर यांना उमेदवारी देऊन पूर्ण केलेला आहे. आणि म्हणून गरिबांचं स्वप्न साकार करण्यासाठी आपण करण गायकर यांच्या पाठीमागे सर्वांनी उभं राहावं. वंचित बहुजन आघाडी आमचे पवन भाऊ पवार, अविनाश शिंदे आणि करण गायकवाड आणि मी स्वतः सर्वांना आवाहन करतो आमच्या उमेदवारांच्या पाठीमागे आपण सर्वांनी उभे राहावं.
यावेळी जिल्हा प्रमुख पवन पवार उपस्थित होते. तर वंचित बहुजन आघाडीचे महानगर प्रमुख अविनाश शिंदे म्हणाले की वंचित आघाडीचे उमेदवार करण गायकर यांना निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील असे ते म्हणाले.
आमचे स्वाभिमानी नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी नाशिक जिल्ह्यामध्ये करणभाऊ गायकर यांना उमेदवारी बहाल केलेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की 196 कुटुंब जे आहेत हे घराणेशाहीचं राजकारण करत आहे, त्यामुळे गरीब मराठ्याला पुढे जायला चालना भेटत नाही, त्यामुळे गरीब मराठा उमेदवार असला पाहिजे असं बाळासाहेब आंबेडकरांचं धोरण होतं. मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, या ठिकाणी मराठा खूप आमदार असूनही मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला आतापर्यंत कोणी हात घालत नव्हतं. त्यामुळे खऱ्या अर्थाने जर या महाराष्ट्राला मराठा आरक्षण जर कोणी देऊ शकत असेल ते वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करणभाऊ गायकर आहेत. ते 100% तुम्हाला मराठा आरक्षण मिळवून देतील. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने दादासाहेब गायकवाडांनंतर वंचित बहुजन आघाडीचा जर नवीन कोणी खासदार असेल तर ते करणभाऊ गायकर असतील अशी ग्वाही देतो व थांबतो. जय हिंद.
विविध क्षेत्रातील बातम्या बघण्यासाठी NIRBHID NEWS NASHIK या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.